नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवत आहे भोपळ्याचा हलवा. लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडणारा असा भोपळ्याचा हलवा. आणि महागड्या मिठाई खाण्यापेक्षा तुम्ही हेल्दी असा भोपळ्याचा हलवा तुमच्या लहान मुलांनासुद्धा देऊ शकता. एकदम एक दोन वर्षाच्या मुलांना दिलं तरी ते खाऊ शकतील असा छान असा भोपळ्याचा हलवा होतो. तर कसा करायचा ते तुम्हाला सांगते. तर भोपळा सगळं साली वगैरे काढून घ्यायची भोपळ्याच्या आणि त्यानंतर धुवून घ्यायचं आपल्याला. का तर भोपळ्याच्या सालीनंतर काढल्यानंतर जरा थोडासा चिकासारखं वाटतं, चिकट वाटतं. त्यामुळे मी साली काढून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घेतला परत. आणि त्यानंतर खिसणीने खिसून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला जसं बारीक मोठा करायचा आहे तुमच्या आवडीनुसार तुम्ही बारीक किंवा मोठा असं खिसून घ्यायचं आहे. तर मी आता खिसणीने खिसून घेत आहे आणि खिसून झाल्यानंतर आपल्याला एक एक प्रोसेस तुम्हाला मी सांगणार आहे. पण भोपळाचा हलवा हा खूप छान लागतो आणि एकदम महागड्या मिठाई खाण्यापेक्षा असा हेल्थफुलही राहतो. आणि मुलं ज्यांना ज्या मुलांना भोपळा वगैरे आवडत नाही, दुधी भोपळा, तर ते सुद्धा खातील आवडीने असा हा हलवा बनवणार आहे. तर मी किसून झाल्यानंतर कढई ठेवलेली आहे आता आणि कढईमध्ये आता मी तूप घालणार आहे. तर हे साजूक तूप आहे आपलं गाईचं. तर हे मी आता दोन चमचे, आणि जास्त ह्याला तूप वगैरे लागत नाही, तर छान असा होऊन जातो. तर कमी तुपात आणि कमी साखरेचाच बनवायचा आहे, का तर साखर मी पण जास्त वापरत नाही, का तर जास्त गोडही मुलं खातही नाहीत आणि कमी प्रमाणात गोड खाल्लेलं कधीही चांगलं. तर तुम्हाला आत्ता भोपळा खिसल्यानंतर थोडासा काळपट दिसत असेल, पण तो परतून झाल्यानंतर त्याचा कलर चेंज होतो आणि छान दिसतो असा. आता पण तुम्हाला वाटत असेल साखर घातल्यानंतरही कलर चेंज होतो आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही फूड कलर घालू शकता. तर मी फूड कलर घालणार आहे, का तर फूड कलर घातल्यानंतर हलवा दिसायलाही सुंदर दिसतो आणि चवीलाही छान लागतो. का तर लहान मुलांना कसं जरा कलरफुल दिसल्यानंतर ती आवडीने खात असतात. तर तुम्ही नक्की थोडंसं हल हरकत नाही कधीतरी आपण फूड कलर घालायला. आणि त्यानंतर मी खवा घेतलेला आहे आणि खवा आपल्या हलव्यासाठी जास्त काय लागत नाही, एक एक ते दोन चमचे लागणार आहे, पण ते आत्ताच घालणार नाही मी, पहिलं पूर्ण परतून घेणार आहे. आणि त्यानंतर मी आता साखरही घालणार आहे पहिल्यांदा. तर साखर घातल्यानंतर अजून परत भोपळ्याला असं पाणी सुटतं, तर पाणी सुटल्यानंतर ते पाणी पूर्ण आटून द्यायचं आहे आपल्याला परत. आणि त्यानंतर पाणी आटल्यानंतर भोपळा पूर्ण असं शिजल्यासारखं होतो. आणि त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही दूध घालून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जसा म्हणजे सुका जास्त सुका असं हवं असेल तर दूध पूर्ण आटून द्यायचं आहे, पण जास्त सुका नाही, का तर थोडंसं त्यात दूध जरा राहिलं तर चवीलाही छान लागतं आणि छान दिसायलाही छान दिसतो हलवा. तर मी सुका हलवा नाही करत आहे, का तर मग आमच्या मुलांना थोडंसं दूध त्यात हवं असतं, त्यासाठी मी तसं ठेवते. तर मी दोन वाटी छोटंसं साखर घातलेली, छोटी वाटी ती दोन वाटी साखर घातलेली. आणि परतून झाल्यानंतर परत पुन्हा पाणी सुटतं त्याला, तर हे पाणी आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर जे लागणारं साहित्य तुम्हाला मी सांगते, का तर मी एक सोबत सगळं साहित्य सांगितलं नाही, का तर खूप गडबड झाली होती. आणि मला मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं तुम्ही वाढदिवसही होता आणि बाहेर जायचं होतं मला केक वगैरे आणण्यासाठी, तर खरंच खूप वेळ झाला होता आणि तिथून आल्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. त्यामुळे मी तुम्हाला एक सोबत सगळं साहित्य सांगितलेलं नाही आहे. पण एकदम जास्त काही लागणार नाही आपल्याला. साखर, खवा, ड्रायफ्रूट आणि विलायची आणि दोन चमचे तूप घालायचं आहे आपल्याला. दुसरं इतकं साहित्य काहीच लागत नाही, फक्त दूध तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे. तर मी आता त्यात बघा दोन चमचेच खवा घालून घेतलेला आहे आणि हा कात्रज डेअरीचा खवा आहे, तर तुम्ही कोणताही ह्याचा खवा घालू शकता. तर आता मी दोन चमचे खवा घातल्यानंतर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घालू शकता. तर आता हा खिसून झाल्यानंतर अर्धा किलो असेल इतका मी खिसून घेतला होता भोपळा. आणि शक्यतो भोपळा घेताना कवळा घ्यायचा आहे, लहान घ्यायचा आहे. तर हा भोपळाही कवळाच होता, तर माझा खिसून अर्धा किलो झाला होता. तर त्यानंतर मी आता दूध घालत आहे आणि दूध आपल्याला जास्त सुकाही नाही करायचं आहे, रसरशीत असा भोपळ्याचा हलवा करायचा आहे. चवीला एकदम छान लागणार आहे आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला हा हलवा केलेला नक्की आवडणार आहे. तर आणि ज्यांनी केलं आहे, केलं करून झाल्यानंतर मला एक कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हलवा कसा वाटला ते. आणि एकदम लास्टला आपल्याला विलायची घालायची आहे. आणि मी आता विलायची खलबत्त्यामध्येच कुटून घेते, मिक्सरला बारीक नाही करते, का तर जितकी मोठी असेल तेवढी चवीलाही छान लागते आणि वासही चांगला राहतो त्याचा. तर मी खलबत्त्यामध्येच बारीक करून घेतलेली आणि दूध घातल्यानंतर मी दोन तीन स्टेपमध्ये दूध घातलेले. ज्यावेळेस पहिल्यांदा घातलं आहे त्यावेळेस आटून घ्यायचं आहे, म्हणजे खवा आणि दूध अजूनच थोडं हलव्यामधील घट्टपणा असा वाढत राहतो. तर पहिल्यांदा स्टेपमध्ये आपण दूध थोडंसं आटवून घ्यायचं आहे, म्हणजे हलवा छान असा घट्ट होतो. तर आता मी पाच ते सहा बदाम घेतलेले आहे आणि ते आता कुटूनच घालणार आहे, का तर छोटे छोटे कट करण्यापेक्षा मला कुटून घातलेले बदाम कधीही चांगले वाटतात. तर मी खलबत्त्याच्या घाज्यातच घेत आहे, कुटून घेत आहे. पहिली विलायची घातलेली आणि लास्टला मी ड्रायफ्रूट टाकत आहे आणि त्यानंतर फूड कलर टाकणार आहे. पण एकदम शेवट शेवट आपल्याला फूड कलर टाकून घ्यायचा आहे आणि ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. तर मी आता ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहेत आणि त्यानंतरने आपल्याला असा हलवा असा रसरशीत हवा आहे, त्यामुळे मी तिसऱ्या स्टेपचं ते दूधसुद्धा घालून घेतलेलं आहे आता. आणि छान असा दिसत आहे आता पूर्ण, आता व्हाईटही नाही दिसत आणि थोडासा हिरवा कलर भोपळ्याचा असतोच आपल्या, पण जरा फूड कलर घातल्यामुळे दिसायलाही सुंदर दिसतो. तर मी आता फूड कलर घालून लास्टला आपल्याला फूड कलर घालून झाल्यानंतर एक पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून थोडासा थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आणि गरम गरमही खूप छान लागतो आणि थंडही कोण फ्रीजमध्ये ठेवूनही कोणाला आवडत असेल तर तुम्ही नक्की तसा खाऊ शकता. तर हलवा कसा झाला आहे सर्वांनी एकदा कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे आणि तुम्हीसुद्धा ट्राय करून पहा, तुम्हाला हा हलवा केला नक्कीच आवडेल. का तर महागड्या मिठाई खाण्यापेक्षा लहान मुलांना आणि आपल्या मोठ्या मंडळींनासुद्धा आवडणार असा भोपळ्याचा हलवा आणि एकदम हेल्पफुल आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून पाहायचा आहे सगळ्यांनी. तर हलवा खूप छान लागतो, तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर तुम्हाला हलवा झाल्यानंतर दाखवते हलव्याचा कलर कसा आलेला आहे. तर खूप छान असा हिरवा सुंदर असा कलर आलेला आहे. तर भोपळ्याचा हलवा कसा झाला कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.